समजा आपण जिल्हावासीय जर समजा ही लढाई करू शकलो नाही तर आपल्यावर या परप्रांतीयांचं अतिक्रमण होणार आणि आपण जिल्हावासीय या जिल्ह्यातनं बेदखल होणार, उपरे होणार. ही लढाई आपल्याला लढावीच लागेल. आणि मला सांगा, सर्वसामान्य शेतकरी जेव्हा महसूलकडे जातो किंवा या सगळ्या विभागांकडे जातो त्याला न्याय मिळतो का? त्याला मिळत नाही. पण हे जे धनदांडगे परप्रांतीय आहेत ह्यांना मात्र ताबडतोब न्याय मिळतो. मला सांगा, सासोलीतली ही जमीन मिळकत ही सामायिक आहे. ही सामायिक मिळकत असताना ते कसं काय त्या जमिनीवर ताबा घेऊ शकतात, कसं काय त्या ठिकाणी अतिक्रमण करू शकतात, कसं काय जनतेला त्या ठिकाणी बेदखल करू शकतात? मला एवढं सांगा. दुसरी गोष्ट, सिंधुदुर्ग जिल्हा बँक या बँकेचा सात कोटी पस्तीस लाखाचा बँकेचा कर्जाचा बोजा या प्रॉपर्टीवर आहे. ज्या शेतकऱ्यांनी जमीन विकलेली नाही त्यांच्या जमिनीवर कसा काय बोजा? जमीन ज्यांनी विकलेली नाही ते सातबारावर आजही आहे, त्या सातबारावर हा बोजा कसा काय चढतो? म्हणजे जिल्हा बँकेची जबाबदारी होती ना, कर्ज कोणी घेतलं त्या त्याच्या सातबारावर कुठे असेल त्याच्यावर लावणार. इतर ज्यांचा काही संबंध नाही त्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या सातबारावर ही नोंद कशी काय येते सात कोटी पस्तीस लाखाची? उद्या त्या शेतकऱ्याला त्यांनी कर्ज न घेता त्यांच्या खात्यावर त्यांच्या सातबारावर हा कर्जाचा बोजा चढलेला आहे. म्हणजे शेवटी न्याय कोण कोण न्याय देणार याला सांगा. आपण जर लढलोच नाही या विभागाशी, जर आपली भूमिका मांडली नाही तर हे कसं होणार? आपण बेकायदेशीर अकृषिक सनदा कशा का आपण देऊ शकतो? राखीव वनक्षेत्रावर, इतर वनावर, इको सेन्सिटिव्ह झोनवर तिथं जाऊन ती जी बेसुमार वृक्षतोड झालेली आहे, बे बेकायदेशीर उत्खनन झालेलं आहे, अनेक अंतर्गत रस्ते केलेले आहेत, सगळं त्या ठिकाणी तोडमोड सगळी केलेली आहे. कोण विचारणार कोण? आणि त्या जो मालक आहे शेतकऱ्याचा, शेतकरी तो त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊ शकत नाही. समजा तुम्ही मालक आहात त्या जमिनीचे, एका जमीन समजा सामायिक जमिनीमध्ये एकानं विकली, तुम्ही चार जण सहभागदार आहात किंवा जमीन मालक आहात, तुम्ही त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊ शकत नाही. हे काय आहे? तुमचा जो उदरनिर्वाहाचं जे साधन होतं ती वडिलोपार्जित जी तुमची जागा होती त्याच्यामध्ये जे समजा काय उत्पन्न असेल, काजूचं असेल, काय झाडांचं असेल किंवा ते त्याचं त्याच्या उत्पन्नावर त्यांचा उदरनिर्वाह होता ना. आणि त्यांचा जमिनी मालक म्हणून त्यांचा हक्क अबाधित आहे, त्यांना कसं बेदखल करता येईल? तुम्ही जर ज्या जमीनदारांकडे जमीन विकली त्याच्या आधी सर सगळ्या जमिनीचा सगळी मो सरकारी मोजणी करा, त्याच्यामध्ये धडे वाटप करा, हिस्से ठरवा, आणेवारी करा आणि मग त्याच्यातलं जे काय तुम्ही चित्र घेतलाय त्याच्यावर तुमची मालकी दाखवा. तुम्ही विकत घेतलं तीन साडेतीनशे एकर, साडेबाराशे एकरवर तुम्ही कशी काय मालकी दाखवता? कसं काय फॅन्सिंग करता, कंपाऊंड करता?
आणि त्यालाही सगळी महसूल असेल, वन विभाग असेल, भूमी अभिलेख असेल, दुय्यम निबंधक असतील, सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन असेल, पोलीस असतील, हे कसं काय मदत करतात? ह्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय आहे आणि याच्यावर आवाज हा त्या ठिकाणी मी उठवलेला आहे, बुलंद केलेला आहे. दोडामार्ग तालुकावासियांचा आवाज, जिल्हावासियांचा आवाज, सासोली ग्रामस्थांचा आवाज कोण दाबू शकत नाही. त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय संदेश पारकर आणि आम्ही सगळे शिवसेना उबाठा आणि महाविकास आघाडी गप्प बसल्या गप्प बसणार नाही. उद्याचं आंदोलन यशस्वी करणं हे आहे. मी परत परत मी सगळ्यांना सांगतो, सगळे माझे सहकारी आहेत, ठीक आहे, कोण आपल्या व्यक्तिगत प्रश्न भूमिका मांडत असेल, पण तरी सुद्धा एक आपण शिवसेना महाविकास आघाडी आम्ही सगळे एक आहोत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी शेवटी जनतेला न्याय देण्यासाठी आपण ही लढाई करतो. काल सासोलीचे ग्रामस्थ केवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी होते, आपण पाहिले. त्यांच्या ग्रामस्थांचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, दोडामार्ग तालुकावासियांचा विषय आहे, जिल्हावासियांचा विषय आहे. याच्यामध्ये राजकारण न करता त्यांना कसा न्याय मिळेल हा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करावा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.